नमस्कार मित्रांनो, स्त्रिया पुरुषांकडे आकर्षित होतात आणि त्यांच्या प्रेमात पडतात एका गोष्टीमुळे. माझ्या प्रिय मित्र मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एका अशा रहस्याबद्दल सांगणार आहे जे की अनेक पुरुषांना माहीत नसते, पण स्त्रियांना ते सहज कळते. तुम्ही म्हणाल, स्त्रिया पुरुषांकडे कशामुळे आकर्षित होतात? त्यांचे दिसणे, त्यांचे पैसे, त्यांची ताकद. हो, हे घटक काही प्रमाणात महत्त्वाचे देखील असतात, पण एक अशी गोष्ट आहे जी सगळ्यांपेक्षा वरचढ आहे. अशी ती गोष्ट आहे जी स्त्रियांना तुमच्याकडे खेचून आणते आणि त्यांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेमाचे बीज पेरते, म्हणजेच तुमची भावनिक बुद्धिमत्ता. तुम्ही विचाराल, भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? याचा सोप्या भाषेत अर्थ आहे की तुम्ही स्वतःच्या भावना किती चांगल्या प्रकारे समजून घेता आणि त्यांना नियंत्रित करता, तसे तिथे इतरांच्या भावना किती चांगल्या प्रकारे ओळखता आणि त्यांचा आदर करता. स्त्रिया पुरुषांमध्ये हेच तर पाहतात. तुमचा चेहरा किती सुंदर आहे, तुमच्या बँक खात्यात किती पैसे आहेत हे पाहण्याआधी तुमच्या मनाची सुंदरता त्या पाहतात. तुम्ही किती समजूतदार आहात, किती संवेदनशील आहात, किती काळजी घेणारे आहात हे पाहतात. स्त्रिया भावनिक बुद्धिमत्तेकडे आकर्षित का होतात? सुरक्षिततेची भावना. जेव्हा एखादा पुरुष भावनिकदृष्ट्या परिपक्व असतो तेव्हा तो आपल्या जोडीदाराला सुरक्षित आणि आरामदायक वाटू लागतो. त्याला माहीत असते की त्या तिच्या भावनांची कदर करावी, तिला आधार कसा द्यावा. स्त्रियांना असे पुरुष आवडतात ज्यांच्यासोबत त्या सुरक्षित वाटतील, ज्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून त्यांना कोणत्याही गोष्टीची चिंता वाटणार नाही. संवाद आणि समजून घेणे. भावनिक बुद्धिमत्ता असलेला पुरुष चांगला श्रोता असतो. तो आपल्या जोडीदाराचे मन ऐकून घेतो, तिच्या अडचणी समजून घेतो आणि तिला योग्य सल्ला देतो. त्याला वादविवाद जिंकण्यापेक्षा नात्यात समजूतदारपणा आणणे महत्त्वाचे वाटते. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांच्या मनातले ओळखून घेतील, त्यांना समजून घेतील, त्यांच्याशी मोकळेपणाने संवाद साधतील. आदर आणि समानता. मित्रांनो, जेव्हा भावनिक बुद्धिमत्ता पुरुष स्त्रियांचा आदर करतो, तो त्यांना कधीही कमी लेखत नाही किंवा त्यांच्यावर वर्चस्व गाजवण्याचा तो प्रयत्न देखील करत नाही. तो एक त्यांना एक समान भागीदार मानतो आणि त्यांच्या मतांचा आदर करतो. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांना आदर देतील, त्यांच्या स्वप्नांना पाठिंबा देतील आणि त्यांना त्यांच्या आवडीनुसार जगण्याची संधी देखील देतील. मित्रांनो, आणि कठीण प्रसंगात साथ देणारे. आयुष्यात चढ उतार येतच असतात. अशा वेळी जोडीदाराची साथ असणे महत्त्वाचे असते. भावनिक बुद्धिमत्ता असलेला पुरुष कठीण प्र कठीण प्रसंगात आपल्या जोडीदाराला धीर देतो, तिला पाठिंबा देतो आणि तिच्या पाठीशी तो खंबीरपणे उभा राहतो. तो तिला एकटी पडू देत नाही. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांच्यासोबत प्रत्येक सुखदुःखात साथ देतील, त्यांचे ते बळ बनतील. संवेदनशीलता आणि सहानुभूती. स्त्रिया पुरुषांमध्ये संवेदनशीलता आणि सहानुभूती शोधतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमी रडत बसावे, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही इतरांच्या भावना समजून घेऊन त्यांच्या वेदनांवरती तुम्ही फुंकर घालाल. जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीच्या भावनांची कदर करता तेव्हा तिला तुमच्यात एक विश्वासू मित्र आणि प्रेमी प्रेमळ जोडीदार दिसतो. तुम्ही भावनिक बुद्धिमत्ता कशी विकसित कराल? मित्रांनो, ही कोणतीही जादूची काठी नाही की लगेच येईल, पण तुम्ही ती नक्कीच विकसित करू शकता. स्वतःच्या भावना ओळखा. तुम्हाला कधी राग येतो, कधी दुःख होतं आणि कधी आनंद होतो हे समजून घ्या. तुमच्या भावनांवर लक्ष द्या. इतरांच्या भावनांचा आदर करा. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांना महत्त्व द्या आणि तुम्ही खूप चांगला श्रोता बना. बघा, स्त्री आकर्षित होतेच. बोलण्यापेक्षा ऐकण्याला महत्त्व द्या. समोरच्याचे म्हणणे पूर्णपणे ऐकून घ्या. संवाद साधा, मनात काही ठेवू नका. स्पष्टपणे, शांतपणे संवाद साधा. चुका मान्य करा. तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर ती चूक मान्य करा आणि सुधारण्याचा देखील प्रयत्न करा. पुरुष हो, लक्षात ठेवा, स्त्रिया दिसण्यापेक्षा, पैशापेक्षा किंवा तुमच्या शरीराच्या ताकदीपेक्षा अशी गुरुकिल्ली आहे जी कोणत्या स्त्रीच्या मनाचा दरवाजा उघडू शकते. जेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या सशक्त बनता तेव्हा तुम्ही केवळ तुमच्या जोडीदारासाठीच नव्हे तर स्वतःसाठी, समाजासाठी एक चांगला माणूस बनता. तर आजपासूनच तुमच्या भावनिक बुद्धिमत्तेवर काम करायला लगेच सुरुवात करा. स्वतःला इतरांसारखं समजून घ्या आणि प्रेम द्या, प्रेम मिळवा. स्त्रिया पुरुषांकडे आकर्षित होतात हे खरं आहे, पण हे आकर्षण केवळ देखाव्यापुरतं नसतं. स्त्री हृदय जिंकण्या स्त्रीचं हृदय जिंकण्यासाठी फक्त चांगलं दि दिसणं, गाडी बंगला असणं किंवा पैसा असणं पुरेसं नसतं. स्त्री ज्या पुरुषाच्या प्रेमात पडते, जो तिला समजून घेतो, तिला भावना ओळखतो, तिच्या भावना ओळखतो आणि तिच्या प्रत्येक अश्रूमागचं तो कारण शोधतो, जो तिचं ऐकतो, तिला वेळ देतो, तिच्या स्वप्नांना पंख देतो, जो तिच्यासोबत मी आहे आहे ना असं बोलतो, इथेच आहे हे प्रत्येक कृतीतून दाखवतो. स्त्रीला अशा पुरुषाची साथ हवी असते जो तिचा हक्क नसला तरी साथ असतो, जो कठीण प्रसंगी तिचा तो आधार बनतो आणि आनंदाच्या क्षणात तिच्या डोळ्यातील चमक वाढवतो. प्रेम म्हणजे रोज I love you म्हणणं नव्हे, तर प्रत्येक दिवशी तिच्यासाठी काहीतरी खास करणं, छोट्या गोष्टी ज्या तिचं मन जिंकतात. म्हणून मित्रांनो, तुम्हालाही असं प्रेम हवं असेल किंवा प्रेम असं दिलं असेल तर तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट करत राहा, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.